ओ सेठ, अपना रेस्टोरेंट में क्या क्या नमस्कार.
नमस्कार, नमस्कार. बोला.
अपना रेस्टोरेंट में क्या क्या मिलता है? मैंने आपका रेस्टोरेंट का बहुत तारीफ सुनी है, इसके लिए मैं यहाँ आया हूँ. कंदूरी में आपके पास 250 में क्या क्या मिलता है?
अच्छा. कंदुरी थाली में?
थाली में.
मराठी समजतं ना?
हाँ.
भाऊ, मराठीमध्ये सांगतो तुम्हाला. कंदुरी थाळीमध्ये आपल्याकडे अनलिमिटेड तुम्हाला जेवण मिळेल. जेवण कसं मिळेल? त्यामध्ये तुम्हाला भात मिळेल, एक वाटी सूप मिळेल, एक वाटी तुम्हाला झिंग्याची चटणी आवडते का? झिंग्याची चटणी मिळेल किंवा तुम्हाला एक बॉईल अंड मिळेल, तंदूर मिळेल. तुम्हाला वाटत असले तर बाजरीची भाकरी मिळेल. तुमच्या चॉईसनुसार ऑर्डर तुम्ही देणार, पूर्ण आम्ही करणार.
धन्यवाद आप.
नमस्कार मित्र हो, आज आपल्या रेस्टॉरंटमध्ये हे भाऊ जेवले, तर यांना विचारूया की कशा पद्धती.